नमस्कार मित्रांनो, आता राशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाची सरकारकडून सूचना. जर तुमच्या घरात पण केशरी राशन कार्ड असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी असणार आहे. आता केशरी राशन कार्ड धारकांसाठी सरकारकडून मोठे गिफ्ट. जर तुमच्या घरामध्ये पण केशरी राशन कार्ड असेल तर तुम्हाला पण सरकारकडून आता पैसे मिळणार आहेत. या संदर्भात राज्य शासनाची महत्त्वाची बैठक झाली असून केशरी राशन कार्ड धारकांसाठी पैसे देण्याचा GR सुद्धा आलेला आहे. यासाठी मंजुरी पण मिळालेली आहे. राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने राज्यातील केशरी राशन कार्ड धारकांसाठी आता यापुढे जसे धान्य मिळत होते तसेच आता पैसे देखील मिळणार आहेत. जर तुमच्याकडे पण राशन कार्ड असेल आणि ते केशरी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. केशरी राशन कार्डवरती किती पैसे मिळणार आहेत, कधी पैसे मिळणार आहेत याची सविस्तर माहिती पुढे आपण व्हिडिओमध्ये बघूयात, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. राज्यातील केशरी राशन कार्ड धारकांसाठी सरकारने ही नवीन योजना आणलेली आहे. यामध्ये प्रत्येक लाभार्थ्याला दरमहा किती रुपये मिळणार, तसेच हा लाभ संपूर्ण राज्यासाठी आहे का निवडक जिल्ह्यासाठी असणार आहे, हे पण आपण पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम मित्रांनो, आपण जे जाणून घेणार आहोत की राज्यातील किती जिल्ह्यांसाठी ही योजना सरकारने आणलेली आहे. तर मित्रांनो, राज्यातील जवळपास 14 जिल्ह्यांसाठी ही योजना सरकारकडून आणण्यात आलेली आहे. म्हणजेच या 14 जिल्ह्यामधील जर तुम्ही केशरी राशन कार्ड धारक असाल तर तुम्हाला नक्कीच राशन कार्डवरती पैसे मिळणार आहेत. मग ते कोणते 14 जिल्हे आहेत व किती दरमहा पैसे मिळणार आहेत हे आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूयात. तर मित्रांनो, तुमच्या घरामध्ये देखील केशरी राशन कार्ड असेल तर त्या प्रत्येक लाभार्थ्याला या योजनेचा फायदा होणार आहे. आता आपण बघूयात ते कोणते जिल्हे आहेत यासाठी ही योजना पात्र असणार आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत APL शिधापत्र केशरी राशन कार्ड धारकांना थेट रोख रक्कम देण्यात येणार आहे. यामध्ये कुटुंबातील प्रत्येक लाभार्थ्याला याचा फायदा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तो लाभ किती आहे व ते कोणते 14 जिल्हे आहेत यासाठी केशरी राशन कार्डवरती पैसे मिळणार आहेत ते आपण पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूयात. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राशन कार्ड धारकांसाठी मोठी भेट. जर तुमच्याकडे पण केशरी राशन कार्ड असेल तर ही माहिती तुम्हाला असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, केशरी राशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ह्या 14 जिल्ह्याचे नागरिक असाल तर आता ते कोणते 14 जिल्हे आहेत ते आपण पाहण्यास सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम जो जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर अमरावती विभागातील जे काही जिल्हे येत आहेत ते सर्व जिल्हे यामध्ये मग अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. मित्रांनो, जर तुम्ही या जिल्ह्यामध्ये असाल आणि तुमच्याकडे केशरी राशन कार्ड असेल तर यापुढे तुम्हाला धान्याऐवजी पैसे मिळणार आहेत. बघा तर मग या जिल्ह्यामधील तुमचा जिल्हा आहे का आणि असेल तर तुम्हाला दरमहा किती पैसे मिळणार आहेत आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूयात. आणि ह्यावरील जिल्ह्यामधील जर तुमचा जिल्हा नसेल तर पुढच्या जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का ते पण पाहूयात. चला तर मग पुढचे ते कोणते जिल्हे आहेत ते आपण पाहण्यास सुरुवात करूया. तर मित्रांनो, पुढचा जो जिल्हा आहे तो अकोला, यानंतर धाराशिव, यानंतर असणार आहे हिंगोली आणि यानंतर असणार आहे जालना आणि यानंतर असणार आहे लातूर आणि याचबरोबर दुसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड आणि यानंतर असणार आहे परभणी, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ असे एकूण हे 14 जिल्हे पात्र असणार आहेत. या 14 जिल्ह्यातील लाभार्थ्यांना त्यांच्या रेशन कार्डवरती दरमहा 170 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच समजा तुमच्या कुटुंबातील जर 4 लोक असतील तर तुम्हाला दरमहा प्रत्येकाला 170 रुपये प्रमाणे केशरी राशन कार्डवरती पैसे मिळणार आहेत. यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या राशन कार्डवरती तुमच्या घरातील सदस्यांची जितकी नोंद असेल तितक्या सदस्यांना याचा लाभ होणार आहे. तर मित्रांनो, तुमचाही जिल्ह्यावरील लाभार्थ्यांना जिल्ह्यामध्ये आहे का आणि असेल तर यापुढे तुम्हाला दरमहा 170 रुपये केशरी राशन कार्डवरती मिळणार आहेत. तर ही सरकारकडून खरंच खूप चांगली गोष्ट जनतेसाठी मिळत आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मित्रांनो आपल्या या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.